संप्रदायात किंवा मृत्यू लोकात आल्यावर माणूस म्हणून जगताना बाकी तुम्हाला परमार्थातलं काहीच नाही कळू द्या, फक्त एक भाव तुमच्या अंतकरणात जागा झाला पाहिजे, विठोबा माझा, ज्ञानोबा माझा, तुकोबा. गुरुवर्य चैतन्य महाराज देगलूरकर माऊलीच्या मंदिरात एक वाक्य बोलले, साधकानं बाकी 12 भानगडी जाऊ द्या, तो किती शिकला, किती ज्ञान मिळवलं, किती विद्वान झाला, त्याच्या ज्या बुद्धीच्या क्षमतेप्रमाणे होत राहील त्याचं, पण आमच्यासारख्या साधकाने दररोज 24 तासामध्ये एकदा डोळे बंद करावेत आणि जीवाच्या आकांतानं स्वतःला खोलीत कोंडून घेऊन एकटा असताना ज्ञानोबा माझा म्हणून एक मिनिट जीवाच्या आकांतानं आरडावं, बस, दुसरं त्यानं काहीच नाही केलं तरी चालेल. आयुष्य वर्षाच्या 365 दिवसामध्ये फक्त 30 सेकंद त्यानं जीवाच्या आकांतानं विठोबा माझा, ज्ञानोबा माझा एवढं म्हटलं तरी त्याचा परमार्थ शिगेला पोहोचला म्हणायचं. तुकोबाराय म्हणतात हा भाव साधकाचा असला पाहिजे, विठोबा माझा आहे, देव माझा. ज्या दिवशी देव माझा आहे ना त्या दिवशी मी देवाचा झाल्याशिवाय राहत नाही. एक जण मला म्हटला, महाराज वारी चालली हो, 30 वर्ष झालं वारी केली, आता काय करू, बंद करू का? मी म्हणलं कशासाठी बंद करतो, काय भरपूर झाली ना. मी म्हणलं नाही, वारी कुठवर करायची सांगतो, जोपर्यंत त्याला आपल्या गावाची वारी करायची इच्छा होत नाही तोपर्यंत आपण त्याच्या गावची वारी बंद करायची नाही. त्याला वाटलं पाहिजे ह्याच्या गावची वारी करा. त्याची भक्ती कुठवर करायची, ज्या दिवशी त्याला वाटल आपली भक्ती करावी. त्याच्या नावाचा जप कुठवर करायचा, ज्या दिवशी त्याला वाटल की आता आपण ह्याच्या नावाचा जप केला पाहिजे. त्याची पूजा कुठवर करायची, जोपर्यंत त्याला आपली मूर्ती त्याच्या देवघरात बसून आपली पूजा करावी वाटत नाही तोपर्यंत आपण त्याची पूजा बंद करायची. तो म्हणतोय महाराज हे सगळं करतो, त्याला आलिंगन आपण देत जाऊ. कुठवर द्यायचं, जोवर तो आपल्याला त्याचे हात फैलावून आलिंगन द्यायला येत नाही तोपर्यंत द्यायचं. तो भावना ठेवू नये. <clears throat> ज्ञानेश्वरी त्याच्या भावना बोललाय देव, दोवरी दोन्ही भुजा आलो घेऊनी अलिंगावया लागुनी. आमचे नामदेवरायजे म्हणतात ना, घालीन लोटांगण प्रेमे आलिंगीन आनंदे पूजिन. देवा आम्ही तुला प्रेमानं आलिंगन देऊ. का त्याला प्रेमानं आलिंगन द्यायचं? तर त्यानं सुद्धा तितक्याच प्रेमानं आपल्याला आलिंगन दिलं पाहिजे. या भावनेसाठी त्याला आलिंगन द्यायचं. त्याला लोटांगण कुठवर घालायचं? जोवर तो आपल्याला लोटांगण घालायला तयार होत नाही तोपर्यंत. त्याला कुठवर पाहायचं? जोपर्यंत तो डोळे उघडून आपल्याला पाहत नाही तोपर्यंत. त्याच्या पायावर डोकं कुठवर ठेवायचं? जोपर्यंत त्याला त्याचं डोकं आपल्या पायावर ठेवायची इच्छा होत नाही तोपर्यंत. साधं गणित आहे. आणि एक दिवस ह्या सगळ्या भावना त्याला होतात. तो म्हणतो, तो पहावा आहे सोहळे, माझ्या भक्ताला डोळे भरून पाहावं अशी माझी इच्छा होते. तो पहावा आहे सोहळे. काय एक तुकडा बघा, शेवट आहे, हातीचेनी लीला कमळे पूजू तयार. तो मला भेटावा ही माझी भावना आहे, त्याला मी डोळे भरून पाहावं ही माझी अपेक्षा आहे, आणि त्याची हातातल्या लीला कमळांना मी पूजा करावी, मला ती संधी मिळावी अशी माझी भावना आहे. जोपर्यंत तो आपल्याला माझं म्हणत नाही तोपर्यंत आपण त्याला माझं म्हणायचं सोडायचं नाही. विठाला. तो काही बाजारचा भाजीपाला तुम्ही म्हणाल तसं वागायला, त्याचं एकच गणित आहे, टिट फॉर टॅट, जशाला तसं. तो म्हणतो तुम्ही 2 पावलं या, उरलेले 8 पावलं मी येणार. गीतेमध्ये ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या आल्या. अर्जुनाला भगवान सांगतात, अर्जुनाच्या निमित्तानं आपल्याला, हे अर्जुना.
आमच्या चॅनल संत महिमाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.